manojjarange Patil यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आझाद मैदानावर आज सुद्धा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरूच राहणार आहे. आज आंदोलन करण्यासाठी सुद्धा जरांगे पाटील यांना परवानगी देण्यात आली. एक एक दिवस असं करत सलग तिसऱ्या दिवशी जरांगेंना आंदोलन करण्यासाठीची ही परवानगी मिळाली आहे. सुरुवातीला जरांगे पाटलांना आझाद मैदानावर आंदोलनासाठी एकोणतीस ऑगस्ट या एकाच दिवसाची परवानगी मिळाली होती, पण जरांगेंनी आता एक एक दिवस असं करत आंदोलन करण्यासाठी सलग तिसऱ्या दिवसाची सुद्धा परवानगी मिळवली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत जोडले आहेत. पंकज, आपण पाहतोय खरं तर सुरुवातीला आझाद मैदानावरती केवळ एकाच दिवसाची परवानगी आंदोलनासाठी मिळाली होती आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा परवानगी मिळवण्यात जरांगे पाटील यांना यश आलंय. काय सविस्तर माहिती आहे याबाबतची?
आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी जे आहे ते आंदोलनाला जे आहे ते यश आलेले आहे तारीख वाढवून घेण्यासाठी. मात्र हे आंदोलन करत असताना आंदोलनकर्त्यांना जेवण, खाणं, पिणं हे पूर्ण अत्यंत महत्वाचं असतं. आपण दाखवतोय की पहिल्या दिवशी खाणं, पाणी याची अत्यंत कमतरता होती, आजूबाजूची हॉटेल्स बंद होती, त्यामुळे आंदोलकांमध्ये रोष होता. मात्र आता आपण बघतोय अनेक स्वयंसेवी संस्था आहे, अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक व्यावसायिक आहेत, हे स्वतःच्या खिशातून जे आहे ते इथे जेवण असेल किंवा चहा असेल, नाश्ता असेल हे पुरवण्याचा प्रयत्न करत आपण बघतोय भरपूर बिस्किट्स इकडे दिसत आहेत, पाणी आहे, पोहे मोठ्या प्रमाणात इथे आहे, चहा दिला जातोय आणि त्याच्यामध्ये कुठलीही मर्यादा नाहीये. जर का एखाद्या कार्यकर्त्याला जर का चार पाच बिस्किटची पॅकेज घ्यायची असेल ती सुद्धा जी आहे ती दिली जात आहेत. इकडे आपण बघतोय चटणी आहे, भाकरी आहे, लोकांना इथे प्रेमाने जे आहे ते खायला दिलं जात आहे. खरं तर तिसरा दिवस आहे, उपोषण कसं पुढे जाणार, परवानगी मिळणार का, असे अनेक प्रश्न होते. मात्र आपण असं म्हणू शकतो की या उपोषणाला एक सपोर्टिंग सिस्टीम जी आहे ती तयार केलेली आहे. खाणं जे आहे त्याची आता कमतरता नाही असं वाटतंय. इकडे आपण बघतोय बुंदी असतील, फळं, काकडी असेल, केळी असतील, हे पदार्थ इथे दिले जात आहेत.
अगदी
त्यामुळे तिसरा दिवस आहे, आज सुद्धा उपोषण लांबलं तर पोलिसांकडे अर्ज करून परवानगी वाढवून मागावी लागणार.
हम्म
हे एक रुटीन प्रोसिजर आंदोलन होईल. मात्र आंदोलनकर्त्यांनी एक स्वतःची सपोर्ट सिस्टीम आझाद मैदानाच्या बाहेर उभी केली असं म्हणावं लागेल.
नक्कीच पंकज, मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.